जय बाळूमामा मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आणि माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत बाळूमामांची थोडक्यात परिचय, थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय बाळूमामा लिहायला विसरू नका. बाळूमामा नेमके होते तरी कोण, चला पाहू. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील अक्कोळ हे गाव आणि याच अक्कोळ गावात श्री मायाप्पा आरभावे व सुंदरा या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. बाळूमामांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली झाला. बाळूमामा लहानपणीपासूनच वेड्यावानी वागत होते, म्हणून त्यांना लोक खुळा बाळू असे म्हणत होते. हे वागणे बाळूमामांच्या वडिलांना पटत पटत नव्हते, म्हणजेच मायाप्पाला पटत नव्हते. त्यांनी असा निर्णय घेतला की बाळूला माझ्या चाकरीला ठेवावं तरच कुठेतरी तो सुधरेल, म्हणून त्यांनी चंदूलाल शेटजी यांच्याकडे त्यांना चाकरीला ठेवला. चाकरी करत असताना बाळूमामांना जे चंदूलाल शेटजींनी दिलेलं ताट होतं त्या ताटात ते जेवत आणि ते ताट खिडकीमध्ये ठेवून ते झोपत होते. त्यावेळेला घडलं काय, तर त्यावेळी ताटातून असा प्रकाश बाळूमामांच्या तोंडावर पडत होता आणि हे चंदूलाल शेटजींनी त्यावेळेला पाहिलं गेलं आणि त्याच वेळी त्यांना त्यांना त्या ताटातून देव दिसला गेला. चंदूलाल शेटजींनी जे बाळूमामांना दिलेलं ताट होतं त्या ताटातूनच बाळूमामा बाळूमामांनी ताटातूनच त्या दर्शन दिले आणि त्यावेळेपासूनच बाळूमामांना प्रचिती देव संत असं मानू लागले. ऐन उन्हाळ्याचे दिवस होते आणि याच उन्हाळ्याच्या दिवसात दोन साधूंना तहान लागलेली होती आणि याच वेळी बाळूमामा तिथे होते. त्यावेळी ते साधू म्हणाले, अरे बालका, आम्हाला तहान लागलेली आहे, तू आमची तहान भागवशील का? मग बाळूमामा म्हणाले, हो, तुम्हाला मी पाणी आणून देतो. या विहिरीत बाळूमामा जवळच्या विहिरीत विहिरीत उतरले. खोल विहीर होती, अवघड विहीर होती, तरी पण त्यातनं बाळूमामा उतरले. त्यांना पाणी घेऊन आले. पाणी त्यांना तहान जी होती त्यांची साधूंची ती भागवली आणि त्यांनी पाणी पिल्यानंतर असा आशीर्वाद दिला. ते दोन साधू जे होते त्यांनी असे असा आशीर्वाद दिला. बाळूमामाला म्हणाले, अरे बालका, तू जे काय आजपासून बोलशील ते सत्य होईल. आणि हा आशीर्वाद बाळूमामांना जेव्हा प्राप्त झाला तेव्हापासून बाळूमामांचे चमत्कार घडण्यास सुरुवात झाली आणि तेव्हापासूनच बाळूमामांना संत म्हणून ओळखू लागले, यांची संत म्हणून पूजा करू लागले. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधा सुभा मंत्र प्रत्येक मनात रुजवणारे संतश्रेष्ठ बाळूमामा यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी आदमापूर येथे जिवंत समाधी घेतली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ?
अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे जे काही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय बाळूमामा.